Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भाजप युवक आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे भविष्यातील पक्षाचे नेतृत्व, राहुल लोणीकर. भाजप युवा मोर्चा आढावा बैठकीत युवकांना जबाबदारीने कामाला लावण्याचे कानमंत्र. भाजप युवक आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे भविष्यातील पक्षाचे नेतृत्व आहेत. या युवकांमधूनच नेते आणि लोकप्रतिनिधी घडणार असून जबाबदारी खांद्यावर घेऊन युवकांनी कामाला लागावे. भाजप पक्षात वारसा पाहून नव्हे तर कर्तृत्व पाहून जबाबदारी सोपविण्यात येते, हा आजवरचा इतिहास राहिला आहे. युवा मोर्चाच्या माध्यमातून युवकांना चांगले नेतृत्व सिद्ध करता येणार असल्याचे प्रतिपादन भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी केले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची आढावा बैठक युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी युवकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, सचिन पारखी, प्रशांत मुत्था, पंडित वाघमारे, प्रिया जानवे, महेश नामदे आदी उपस्थित होते. यावेळी कल्याण रोड येथील युवक श्रेयश नराळ यांनी अनेक युवकांसमवेत भाजपामध्ये प्रवेश केला.
कदाचित आज आपण जसं बसलोय ना आता सगळेजण एकत्र, काँग्रेसचा जर पंतप्रधान आता आपल्या देशाकडे असता ना ह्या क्षणाला, तर आपली अशी बैठक होऊ शकली नसती. एकशे चाळीस कोटीचा देश, ज्या देशामध्ये आपली आरोग्य व्यवस्था प्रचंड दुरावस्था झालेली होती, अशा देशामध्ये कोविड सारखा त्या ठिकाणी महारोग महामारी आल्याच्या नंतर असं जगाला वाटत होतं की या भारताचं काय खरं नाही, भारतामध्ये अनेक मुर्दे पडतील. परंतु जगाच्या पाठीवर ज्या पाच देशांनी दोन लसींची निर्मिती केली त्यामध्ये आपला भारताचा त्या ठिकाणी पाचवा नंबर लागतो. जगात जगात पाच देशांमध्ये, नाही तर आजही जर काँग्रेसचा पंतप्रधान या देशाकडे असता तर आपण जगासमोर हात पसरून भीक मागितली असती की आम्हाला लस द्या, लस द्या, असं आपण एकत्रित बसू शकलो नसतो. परंतु आपलं सौभाग्य आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटली ना लस, मोफत भेटली ना, फुकट भेटली ना सगळ्यांना. आजही तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली विचारा किंवा तुम्ही कोणी मित्र परिवार कोणी असले तर अमेरिकेमधली माहिती घ्या, तुमच्या इस्रायलमधली घ्या, इटलीमधली घ्या, फ्रान्समधली घ्या, ऑस्ट्रेलियामधली घ्या. त्या ठिकाणी कोविडची लस घ्यायला कित्येक डॉलर मोजावं लागतात आणि एकशे चाळीस कोटी लोकांना देशाच्या पंतप्रधानांनी मोफत दोन लस देण्याचं काम केलं. असा जगाच्या पाठीवर लोकप्रिय नेता जर कोणी लाभला असेल तर ते मोदींना लाभला. अठरा ते पंचवीसचे तरुण जास्तीत जास्त जुडले गेले पाहिजेत. ह्या तरुणांना कदाचित माहित नाही, हे बिचारे दहा वर्षातच मोदीजींच्या कामाचं मूल्यमापन करतात आणि त्याच्यावरून ठरवतात. ज्या लोकांना गावात कोणी विचारत नाही असे कधी कधी फेसबुकवर सल्ला देतात तात्या की मोदीजींनी असा देश चालवला पाहिजे, मोदीजींनी तसं केलं पाहिजे, मोदीजींनी ही भूमिका केली पाहिजे.
गावात ज्याला ग्रामपंचायतला सचिनजी कोणी विचारत नाही असे लोक कधी कधी कामाला वाटतं. त्यामुळे आपले जे तरुण पिढी आहे, आपल्या तरुण पिढीला माहीत पाहिजे, आपल्या प्रत्येक योजना माहीत पाहिजेत, आपण मोदीजींनी केलेलं काम त्या ठिकाणी माहीत पाहिजे. अठरा ते पंचवीस वयोगटातला हा जो तरुण आहे त्या तरुण पिढीने जास्तीत जास्त मोदीजींच्या स्कीम ह्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, सर्वसामान्यपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण या निमित्ताने सांगतो मित्र, की हे जी अठरा ते पंचवीस वयोगटातले तरुण आहेत, या तरुण पिढीला बऱ्याचशा गोष्टी माहीत नाहीत. जुन्या काळात भ्रष्टाचारामुळे भ्रष्टाचार होता, रोज तुम्हाला जशा हल्ल्याच्या बातम्या ऐकायला भेटायच्या तशाच भ्रष्टाचाराच्या बातम्या होत्या. कोणत्या एखाद्या मंत्र्याने इतक्या कोटीचा भ्रष्टाचार केला, कोणी दहा हजार कोटी, कोणी वीस हजार कोटी, कोणी कोळसा घोटाळा, कोणी काही घोटाळा. बरोबर आहे ना सचिनजी? एक तो तुम्हाला कदाचित माहिती आहे का नाही माहित नाही मला, टू जी स्पेक्ट्रमचा घोटाळा झाला. कोणी? तुम्ही सगळे पंचवीसच्या पुढचे त्याच्यामुळे माहिती आहे तुम्हाला. ए राजा नावाचा मंत्री होता, तो राजा नव्हता, त्याचं नाव ए राजा होतं. ए राजा नावाच्या या मंत्र्याने एक लाख ऐंशी हजार कोटी काहीतरी, म्हणजे आकड्यात तर लिहिताही येत नाही, इतका मोठा घोटाळा केला टू जी मध्ये. आता आपण फाय जी मध्ये, म्हणजे एवढा मोठा घोटाळा केला की आपण त्याची लिहिण्यात आकड्यात आपण डोकंही लावू शकत नाही. परंतु गेल्या दहा वर्षाचा कालखंड पाहिला तर कुठल्या घोटाळ्याचं नाव आपल्याला पाहायला भेटतं का? राहुल गांधी उठले की भराळल्यासारखं बोंबलतात, राफेल घोटाळा झाला, अमुक झाला, तमुक झाला. पण त्या महामूर्ख माणसाला कदाचित माहीत नाही की राफेलमुळे आपली किती ताकद देशाची वाढली. आज जगाच्या पाठीवर कुठल्याही देश असू द्या, पहिले आपल्याला सांगावं लागायचं की आमच्याशी मैत्री करा, आमच्याशी मैत्री करा. आज जगातले अनेक देश असे आहेत की जे स्वाभिमानाने सांगतात की भारत आमचा मित्र आहे. हे का घडू शकलं? तर मोदीजींसारख्या सक्षम नेतृत्वामुळे या ठिकाणी हे घडू शकलं. मित्रांनो, अनेक स्कीम आपल्या आहेत, परंतु त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत. आता विकसित भारत यात्रा चालू आहे. विकसित भारत यात्रा आपल्या जिल्ह्यामध्येही बऱ्याच ठिकाणी आली असेल. आपल्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, युवा मोर्चाचं तर काम आहे की विकसित भारत यात्राचं शेड्यूल आपण घेतलं पाहिजे आणि ते शेड्यूल घेऊन प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस ते रथ जाईल त्यावेळेस त्या गावामध्ये जाऊन ज्याला कोणाला नेता व्हायचंय, धीरज पानसंबळ असतील समजा त्यांना जिल्हा परिषद लढवायची, त्यांच्या सर्कलच्या पंचवीस गावामध्ये त्यांनी सोबत रथाच्या फिरलं पाहिजे. त्या त्या गावातल्या लोकांना, शंभर लोकांना, महिलांना थांबून घेतलं पाहिजे. हे पहा, एवढे एवढे उज्ज्वला गॅसचे लाभार्थी भारतामध्ये, त्याच्यापैकी माझ्या आपल्या सर्कलमध्ये एवढे एवढे तेराशे लाभार्थी आहेत. किसान सन्मान योजनेचे एवढे एवढे लाभार्थी देशभरामध्ये आहेत आणि आपल्या सर्कलमध्ये इतके इतके आहेत, आपल्या गावामध्ये इतके इतके आहेत. अनेक स्कीम आहेत. आणि मित्रांनो, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं, तरुण मित्रांनो, कोणतीही स्कीम जी असते ही कोणत्या सरकारची आहे याला काही महत्व नसतं, खाली कोण राबवतो याला तितकं जास्त महत्व असतं. माझं स्वतःचं उदाहरण मी सांगतो. ज्यावेळेस दोन हजार अकरा बाराला मी जिल्हा परिषदेला निवडणुकीसाठी तयारी करत होतो, माझ्याकडे एक सोपारा नावाचं गाव, मी त्या गावामध्ये गेलो काका, गेल्याच्या नंतर तिकडे एक भाजपचा एक गट होता, राष्ट्रवादीचा एक गट होता आणि शेळके कंपनी नावाचे एक माळी समाजाचे काही लोक होते. तर ते साधारणतः शंभर दीडशे मतं जे ते निर्णायक ठरायचे नेहमी. ते ज्या बाजूनी असतील त्या बाजूनी शंभर टक्के त्या पक्षाला लीड मिळायची. मग मला कळालं एक फिरत असताना एक दोन चार महिने बाकी होती, मला कळालं की त्यांच्या मुलाला, नामदेव नावाच्या मुलाला कॅन्सर झालाय. मी गेलो भेटायला. भेटायला गेल्याच्या नंतर त्यांना विचारपूस केली त्यांच्या वडिलांना, कशी आहे तब्येत, काय नाही, कुठं जा इलाज केला. तर त्यांनी सांगितलं परभणीला असं असं या दवाखान्यात इलाज चालू आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांना टाटा मेमोरियलला घेऊन चला, बाकीची सर्व व्यवस्था मी लावतो माझ्या यंत्रणेतून आणि तुम्हाला शंभर टक्के मदत करतो. मग मी त्यांना ठरवलं, त्यांना सांगितलं मुंबईला टाटाला त्यांना पाठवलं. राजीव गांधी जीवनदायी योजनेमध्ये सुरुवातच झाली होती आणि दीड लाख रुपयाची ती योजना होती. आता दोन हजार बाराला सरकार कोणाचं होतं केंद्रात सांगा जरा? काँग्रेसचं होतं, बरोबर आहे. राज्य सरकार दोन हजार बाराला कोणाचं होतं? काँग्रेसचं होतं, बरोबर आहे. योजना कोणाच्या नावावर आहे? राजीव गांधी योजना, म्हणजे काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याच्या नावावर होती. परंतु त्या कुटुंबाला दीड लाख रुपये मी मिळवून दिले. तर आज या क्षणाला सुद्धा ते कुटुंब, ते बिचारे वारले, परंतु आजही ते शंभर सव्वाशे दीडशे मतदान जे ते सगळं मतदान मला पडतं आणि ते सांगतात की राहुल लोणीकरांमुळं ही दीड लाख रुपयाची मदत आम्हाला कठीण प्रसंगामध्ये झाली. म्हणजे योजना सरकारची कोणी लक्षात ठेवली का? लक्षात कोण ठेवलं? जो राबवतोय तो. तर असंच मला तुम्हाला सांगायचंय की तुम्हाला स्वतःचं नेतृत्व जर डेव्हलप करायचं असेल तर स्कीम खूप आहेत केंद्र सरकारच्या आपल्या, परंतु त्या लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या तुमच्या माध्यमातून पोहोचवणं हे जर झालं तर आपल्याला.
ही परंपरा पुढे चाललेली आहे. लोणीकर साहेब आपले मंत्री होते मागच्या काळात आणि आपला वारसा पुढे घेऊन त्याच पक्षामध्ये कामं पुढे धडाडीने वाढवण्याचा प्रयत्न लोणीकर साहेबांनी त्यावेळेस केलेला आहे. संभाजीनगरमध्ये राहत असताना संभाजीनगरच्या जालना जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली तर ती सर्वांना कदाचित माहिती नसेल, परंतु कार्यकर्त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे आपलं परीक्षण असलं पाहिजे. आपल्याकडे येणारा व्यक्ती कोण आहे, आपल्याकडे कोण येत आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, कार्यकर्ता चिकित्सक असला पाहिजे.
आणि म्हणून लोणीकरांना त्यांचे वडील मंत्री होते म्हणून त्यांना मिळालं नाही, परंतु कार्यकर्त्यातून ते आज या प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत पोहोचले. हा खरा इतिहास. यावेळेस.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं पदाधिकारी बैठकीचं आयोजन केलं करण्यात आलं होतं. या प्रसंगी आमचे प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख मार्गदर्शन त्यांचं लाभलं. या प्रसंगी शहराचे शहराध्यक्ष माननीय अभय तात्याजी आगरकर, सचिनजी पारखी असे उपस्थित अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी राहुलजींनी मार्गदर्शन जे केलं ते युवा कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचं मार्गदर्शन आवश्यक असतं. राहुलजी सारखा स्मार्ट नेता हा युवा मोर्चाला लाभलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा अभ्यास, त्यांचं प्रभुत्व हे कार्यकर्त्यांवर प्रभावी ठरलं. इथून पुढच्या कार्यकाळामध्ये युवा मोर्चा जे काही काम करेल ते दिसेल. जे काम करेल ते पक्ष हिताचा असेल, समाज हिताचा असेल. यातून समाज उपयोगी काम जे काय असेल त्याच्यामध्ये युवा मोर्चा अग्रेसर असेल. भविष्यामध्ये समाज उपयोगी, समाजासंबंधित काही बी प्रश्न असल्यास राहुलजींनी आम्हाला त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधण्यास सांगितला. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल भैया लोणीकर यांचे नेतृत्वाखाली पदाधिकारी आढावा बैठक नगर शहरात झाली. तर त्यांच्या या बैठकीत मोलाचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलं. यांना मार्गदर्शनामुळं प्रेरित होऊन या ठिकाणी नगर युवा मोर्चा अधिकाधिक चांगलं काम करून करेल भविष्यात, याची पोच पावती देण्यासाठी परत राहुल भैयांना या ठिकाणी नगर शहरात यावंच लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.